नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप नेत्याने मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जोरदार हल्ला केला आहे आणि एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. नेमकं काय बातमी जाणून घेऊया. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून भाजपचे नेते सतत जरांगे पाटलांवर तुटून पडलेले आहे आणि याच क्रमामध्ये आता भाजपचे नेते आणि राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी वादग्रस्त विधान केलं आहे. त्यांनी थेट मनोज जरांगे पाटलांना कुत्रा म्हटलेला आहे. एका कार्यक्रमात बोलत असताना ते म्हणाले की विरोधक सतत खोटं बोलत असतात. विरोधकांनी दोन कुत्रे देवेंद्र फडणवीसांवर सोडलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्याम मानव, ज्यांनी फडणवीसांवर आरोप केले, तर दुसरा म्हणजे मनोज जरांगे. अशा प्रकारचं वादग्रस्त विधान त्यांनी केलेलं आहे. मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आंदोलनाचा मोठा फटका भाजपला बसला आणि त्या गोष्टीचा राग भाजप नेत्यांच्या मनात आहेच. परंतु परत अशीच विधानं करत राहिले तर विधानसभेला सुद्धा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमचं या प्रकरणी काय मत आहे? कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.